जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो बघा, आज आपण पोलीस भरतीचा मेडिकल कशा असतो, कशा प्रकारे असतो याविषयी आपण पूर्णपणे चर्चा करणार आहोत. आताच माझं परवा दिवशी मुंबई पोलीसचं मेडिकल झालं आहे, तर या संपूर्ण अनुभवावरनं आपण ही व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो बघा, आता काही विद्यार्थ्यांचं मुंबई पोलीसचं मेडिकल झालेलं आहे आणि अजून काही मुलांचं मेडिकल बाकी आहे. जर तुमचे मित्र वगैरे किंवा बहीण वगैरे, मामाची मुलगी वगैरे मित्र असे असतील तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. ज्यांचं मुंबई पोलीसचं मेडिकल अजून बाकी आहे त्यांनी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे. बघा मित्रांनो, पोलीस भरतीचं मेडिकल काही एवढं हार्ड नसतंय, मेडिकल एकदम नॉर्मल असतंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पोलीस भरतीचं मेडिकल कशा प्रकारे असतो ही संपूर्णपणे माहिती तुमच्यापर्यंत भेटेल. आणि तुम्ही जर आता पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुम्हाला सुद्धा ही पुढे उपयोगी पडणार आहे, म्हणून व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचे. बघा मित्रांनो, पोलीस भरतीचं मेडिकल एवढं स्ट्रिक्ट नसतोय. पोलीस भरतीच्या मेडिकलच्या कशा कशा प्रोसेस असतात हे तुम्हाला मी सावकाश सांगत आहे, ती तुम्ही व्यवस्थितपणे बघायचं. बघा मित्रांनो, सर्वप्रथम ज्या दिवशी मेडिकल तुमचं असेल त्या दिवशी तुम्हाला नाश्ता वगैरे करून यायचा आहे, कारण की ज्या दिवशी माझं मेडिकल होतं त्या दिवशी मी नाश्ता करून आलो नव्हतो, मग तुम्हाला थोडं पुढे प्रॉब्लेम होऊ शकतात. बघा, सर्वप्रथम ज्या दिवशी मेडिकल असेल तुमचं त्या दिवशी सुद्धा डॉक्युमेंट केलं जाते. डॉक्युमेंट झाल्यानंतर तुमचं बीपी चेक केलं जाते. माझं बीपी तर नॉर्मल आलं होतं, पण जे माझे काही विद्यार्थी, माझे काही मित्र होते त्या मित्रांचं बीपी, एकाचं बीपी हाय होत होतं तर एकाचं बीपी लो होत होतं. म्हणजे जर तुमचं बीपी लो होत असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. ज्यांना बीपीचा हाय किंवा लो होत होतं त्यांना साईडला बसवत होते. जर त्यांना पुन्हा एकदा त्यांचा बीपी चेक केलं जात होतं, त्याच्यानंतर जर तुमचं परत बीपी लो किंवा हाय होत असेल तर मग तुमचं ECG check केलं जाते. म्हणून तुम्ही घाबरू नका, बीपी नॉर्मलच असते. आपण घाबरल्याने बीपी लो किंवा हाय होत असते, म्हणून बीपी तुमचं नॉर्मलच आलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, बीपीचं चेक झाल्यानंतर आपलं पुढची प्रोसेस अशी असते, आपली पूर्ण बॉडी चेक केली जाते, आपले पाय वगैरे चेक केले जातात, पूर्ण बॉडी चेक केली जाते, आपल्या बॉडीवर कुठे तिल वगैरे आहे का हे संपूर्णपणे बघितलं जाते. त्याच्यानंतर आपली ही प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला पुढे टप्पा असतो ब्लड टेस्ट, बरोबर. आपल्या बॉडीचं आपल्या इकडे इकडनं तिकडे नेतात, तिकडे आपल्याला पूर्ण आपल्या बॉडीचं जे ब्लड टेस्ट असतो ते चेक केलं जाते, सर्व मुलांचं ब्लड टेस्ट केलं जाते. त्याच्यानंतर आपला महत्त्वाचा टप्पा म्हणजेच डोळे, बरोबर. हे पोलीस भरतीचा मेडिकलचा खूप मोठा टप्पा आहे. इथे जर तुमचं व्यवस्थित असाल तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाहीये. बाकी तुमचं जो मेडिकलचं जे प्रोसेस आहे ती व्यवस्थित होऊन जाते. पण जे डोळ्यांचं मेडिकल आहे तिथे खूप मुलांना प्रॉब्लेम येत होतो, मी बघितलं स्वतः. त्याच्यानंतर बघा, जर डोळ्यांचं तुमचं मेडिकलसाठी 3 प्रोसेस आहेत. तुम्हाला एका खुर्चीवर बसवलं जाते, समोर एक आपला लॅपटॉप टाईप असते समोर, तिथे ABCDचे अंक दिलेले असतात. वरच्या लाईनमध्ये मोठ्या लाईनमध्ये अंक असतात, त्याच्यामध्ये छोट्या लाईन, अजून त्याच्यामध्ये छोट्या, त्याच्यानंतर अजून छोट्या, आपल्याला ते वाचायला सांगतात. त्याच्यानंतर आपल्याला जर वाचण्यास काही प्रॉब्लेम आले तर आपल्याला ते सांगून टाकतात का तुम्हाला असं असं प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजेच कलर ब्राईटनेस, म्हणजे जर आपल्याला लाल किंवा हिरवा असे कलर आपल्या समोर ठेवले जातात, जर आपल्याला एखाद्या कलरमध्ये जर फरक जाणवत नसेल तर इथे खूप मोठा इश्यू होऊ शकतो. म्हणून तुम्ही जर असं असाल तर तुमचं तुम्ही व्यवस्थितपणे तिथे घाई घाबरू नका. आपल्याला काही प्रॉब्लेम नसेल तरी पण आपण तिथे घाबरून जातो, बरोबर? घाबरायचं नाहीये, आरामातपणे तिथे त्यांना कलरचं ते उत्तर सांगायचे. त्याच्यानंतर एक छोटंसं पुस्तक असते, त्याच्यामध्ये डॉट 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 पूर्ण सर्कल असते, त्याच्यामध्ये अंक असतात. असं पूर्ण आपल्याला ते 7 10 ते 15 पानांचं पेजेस आहेत ते, त्याच्यावर अंक दिलेले असतात, ते आपल्याला वाचायला सांगतात. इथे काय करायचंय, इथे घाबरायचं नाही, सावकाशपणे ते अंक वाचायचे आहेत, पुढे जायचं आहे, अंक वाचायचे आहेत, पुढे जायचं, अंक वाचायचे. असे आपले 3 टप्पे आहेत. एवढं काही इश्यू येत नाहीये, तुम्ही बिनधास्तपणे राहायचं. त्याच्यानंतर अजून मुलांच्या मनामध्ये संभ्रम असतो का सर पोलीस भरतीमध्ये आपल्या हातावर टॅटो असेल तर चालेल का, त्याच्यानंतर टॅटो कुठे कुठे असेल, काय असेल? तर मला एकच सांगणं आहे का टॅटो तुमचं मोठ्यात मोठं नाही पाहिजे, छोटं असलं तरी चालून जातं, एवढं काही प्रॉब्लेम येत नाही. हेच आपलं मेडिकल अशा प्रकारे असतो, एवढं काय मेडिकल नाही तर टेन्शन घेऊ नका. आणि तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल, तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. अशाच तुम्हाला व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला जॉईन राहा, तुम्हाला अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओची माहिती भेटेल. चला मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.